मित्रांनो, मी बिग बॉसमध्ये गेलो तो पहिलाच सीझन होता, त्यामुळे महेश मांजरेकर त्याचे सूत्रधार होते, तुम्हाला आठवत असेल तर आठवणारच. तर अं, त्यावेळेला ना मराठीमध्ये बिग बॉस आधी झाला नव्हता, त्यामुळे मग आम्ही हिंदी बॉक्स हिंदी बिग बॉसचे खूप एपिसोड्स पाहिले होते आणि थोडंसं शिकायचा प्रयत्न केला होता. पण तिथे आतमध्ये गेल्यानंतर सगळे कॉन्टेस्टंट्स पाहिले, वातावरण पाहिलं, एकंदर अं, मराठी बिग बॉस हा हिंदी बिग बॉसची कॉपी नसावा अशा तऱ्हेचं एक तिथे अं, सूचित करण्यात येत होतं की ही हिंदीची कॉपी नाही आहे, तुम्ही सगळे हिंदी पाहून आलात. मराठी वळणाचा, मराठी संस्कृतीशी सुसंगत. आता पुढे तो राहिला का नाही आणि आता आहे का नाही या विषयावर मी नाही <laughs> भाष्य करत, पण होता तो मराठी संस्कृतीशी निगडीत असावा अशी अपेक्षा होती बिग बॉसची. ती काही लोकांनी पाळली, काही लोकांनी नाही पाळली, पण अं, मी पाळली. इवन आवनी पण ठीक आहे, माझ्याशी भांडली खूप, उषा नाडकर्णी वगैरे, पण आम्ही पाळली. आणि आम्ही दोघांनाही एकमेकाला, जसं निकी म्हणाली की माझ्याबरोबर आलं की फोकस मिळतो माहिती असल्यामुळे जान्हवीपासून सगळेजण माझ्याबरोबर बरोबर करतात वगैरे वगैरे. तर हे खरं आहे की अं, मी आणि अवनी भांडाभांडी करून बऱ्यापैकी फोकस स्वतःवर घेतला. अव नसती तर मी चमकलो नसतो, लक्षात ठेवा. माझ्या त्या लोकप्रियतेचं याचं श्रेय हे खरंच अवलं आहे, उषा नाडकर्णीला आहे. ती सकाळपासून रात्रीपासून माझा जो छळ करायचा, त्यामुळे माझं सिंपती कार्ड, व्हिक्टीम कार्ड हे एक प्रकारे खेळलं जात होतं. जसं ते या सीझनमध्ये आपण सूरजच्या बाबतीमध्ये तो नव्हता खेळत, पण लोकांच्या मनात ते सिंपती आणि व्हिक्टीम कार्ड होतं. तो कधीच म्हणाला नाही की मी व्हिक्टीम आहे, मला सहानुभूती द्या, अजिबात नाही, दया ते- ते नाहीच. मी जे काय आहे ते मी माझं माझं खेळतोय बाबा, तुम्हाला आवडलं तर घ्या, नाही तर नाही. He was not bothered even for Vijay. हा म्हणत होता तो, पण त्याला काय ते स्वप्न नव्हतं त्याचं. त्याचं स्वप्न होतं आपण आपला खेळ करूया, आपण इथल्या आपल्या अंगातली कला दाखवूया, तो ती दाखवत होता. अभिजित ते जाणीव म्हणजे अभिजित हा अं, स्वतःचा अलंकार घडवत होता भूमिकेचा, आणि हा सोन्याची चीप स- म- आ, सूरज ही तशीच चमकत होती. ती अशी त्याच्यावर संस्कार केलेली अशी चिप नव्हती किंवा त्याचा अलंकार केलेली चिप नव्हती, पण लोकांनी चिप गोल्डन हार्ट ती निवडली. आता येतो या आपल्या गुणरत्न सदावर्तेकडे. अं, कसं आहे ना, मी बिग बॉसमध्ये होतो, परत परवा बिग बॉसमध्ये आलो होतो वगैरे, तर गुणरत्न सदावर्तेने माझा काही आधीचा सीझन पाहिला नव्हता, पण त्याला अं, दोन तारखेला, म्हणजे आधी एकदा विचारलं होतं पण त्यानंतर तो विषय फॉलो केला नव्हता. यावेळेला हिंदी बिग बॉसला हे वैशिष्ट्य आहे बरं का, की खूप आधीपासून तयारी नाही करून घेतली त्यांनी, कारण मग त्या बातम्या फुटतात बाहेर, कोण आहेत काय नाही वगैरे, म्हणून केलं असेल, माहीत नाही मला का केलं सन्माननीय असं. पण यावेळेला दोन ऑक्टोबरला सगळ्यांना फोन आले. एक मुलगी म्हणाली पण की मला दोन तारखेला फोन आला, तर मला आश्चर्य वाटलं की मी बिग बॉसमध्ये मला बोलवत आहेत. गुणरत्न सदावर्तेंना दोन तारखेला फोन आला की बुवा आपल्याला भेटायचं आहे आणि तुम्हाला बिग बॉसमध्ये आम्ही इन्व्हाइट करतोय. तर आता गुणरत्न सदावर्ते हे एक सामाजिक चळवळीतले कार्यकर्ते आहेत, नेते आहेत, त्यांच्या संघटना आहेत. त्यांच्या संघटनेला मी त्या एस टी कामगारांच्या संदर्भामध्ये खूप पाठिंबा पण दिला होता आणि त्यांचे जे काही राजकीय स्टंट चालतात ते मला ती स्टंटबाजी आवडते. त्यामुळे असं त्यांनी काही स्टंट वगैरे केला की मी त्यांना फोन करतो, स्वतःहून फोन करतो आणि त्यांच्याशी गप्पा मारतो आणि ते आवडतं त्यांनाही माझ्याशी गप्पा मारायला. तर बिग बॉसनी विचारल्यावर त्यांनी मला फोन केला. ते म्हणाले, अनिलजी मी एक निर्णय तुमच्यावर सोपवतो. म्हटलं काय हो, मला कळेच ना, कारण मला यांना बिग बॉसमध्ये बोलवतील अशी कल्पना नव्हती. तर ते म्हणाले मला बिग बॉसनी बोलवलं आहे हिंदी करता. म्हटलं ते तर मराठी आता संपतोय म्हटलं परवा, तर मराठी करता नाही मला माहिती आहे, पण म्हटलं काय म्हणून बोलवलं आहे? नाही म्हणे पार्टिसिपंट म्हणून बोलवलं आहे. माझा पहिला उद्गार होता की सदावर्तेजी हा मोका सोडू नका, तुम्ही महाराष्ट्रामध्ये फेमस आहात. महाराष्ट्रामध्ये एक चार चक्रम आहेत फेमस, त्यातला नंबर एकचा चक्रम मी आहे, नंबर दोनचे तुम्ही आहात, तीन आणि चारचं नाव सांगितलं तर आपलं डिव्हॅल्युएशन होईल म्हणून मी त्यांचं नाव घेत नाही. आणखीन दोन आहेत पण त्यांचं नाव नाही मी घेत, कारण लोक म्हणतील आयला तू स्वतःला त्यांच्या रांगेत बसवतो का. पण तुम्ही पण एक चक्रम आहात आणि मी पण चक्रम आहे. आपल्या दोघांचं वैशिष्ट्य आहे की आपण बुद्धिमान चक्रम आहोत, अभ्यासू चक्रम आहोत. तर त्यामुळे तुम्ही तर डॉक्टरेट घेतली आहे, डेंटिस्ट म्हणजे डॉक्टरेट नाही, ते डॉक्टर आहेत, डेंटल डॉक्टर आहेत, आणि शिवाय त्यांनी मला वाटतं पी एच डी पण केलं आहे आणि वकील आहेत चांगले. तर पी एच डी करतायत, केलं नाही अजून, आणि ते असं प्रचंड गुप असा विषय. हां, तर मी त्यांना म्हटलं की अहो जा. ते म्हणे अनिलजी मला मी त्याचे काही काही एपिसोड पाहिले हिंदीतले आणि तुमचेही मराठीतले आता काही काढून पाहिले, म्हणजे लेटेस्ट या शेवटच्या सीझनमधले. तर म्हणे मला पाचव्या सीझनमधलं मराठी पाहून किंवा हिंदी पाहून असं वाटलं की याच्यात आपला जागा कुठे आहे, रोल कुठे आहे मला, मी यांच्यापैकी असा नाही आहे, मी अगदीच वेगळा आहे. मी म्हटलं तेच वैशिष्ट्य आहे तुमचं. मी गेलो त्यावेळेला पंधरा लोकांपैकी चौदा कलाकार होते, सिरियलमधले होते, सिनेमातले होते, नाटकातले होते. मी एकटाच होतो जो पत्रकार होतो. तुम्ही इथे एकटेच आहात की जे कलाकार नाही आहात, जे सिरियलमध्ये नाही आहेत, कुठल्या कुठल्या चित्रपटात नाही आलेले. तुमचं जीवन आहे चित्रपट काढण्यासारखं, तो कुणीतरी काढायला पाहिजे तुमच्यावर एक गुणरत्न सदावर्तेंवर. पण आत्ता तरी तुम्ही जाणार तिथे ते एक चक्रम पण विद्वान आणि हरहुन्नरी आणि नाट्यपूर्ण आहे म्हटलं तुमचं वागणं, बोलणं, तुमचा तो सगळी स्टाईल आणि डंके की चोट पर वगैरे, तर त्यामुळे तुम्ही बिग बॉसमध्ये एक चांगलं आकर्षण ठराल, तर त्यामुळे तुम्ही जा. म्हणजे मी विचार करतोय. म्हटलं विचारच करू नका, बिग बॉसमध्ये जायचा निर्णय हा विचार करून करताच येत नाही, तो अविचारानेच <laughs> अविचारानेच करायचा असतो. अविचार करा आणि जा. मी थोड्या वेळाने परत फोन करतो. मला वाटतं ते त्यांची बायको, मुलगी किंवा आणखीन कोणाशी बोलले असतील, मला माहिती नाही. थोड्या वेळाने परत फोन आला, म्हणजे अनिलजी तुमचं ठाम मत आहे, मी जावं म्हणलो. म्हणलं जा, नक्की जा. पण म्हणे काय टिप्स? टिप्स म्हणजे म्हणलं पहिली गोष्ट अशी लक्षात ठेवा की तुम्हाला कृत्रिम वागणं जमणार नाही, पण तुम्ही असे आहात की तुमचं नॅचरल वागणं हेच अननॅचरल वाटतं. त्यामुळे तुम्ही जसे आहात तसेच वागा. तुम्ही चक्रम आहात. मी तर माझ्या गाडीवरच लिहिलं होतं, मी चक्रम आहे, मी वेडा आहे, माझ्या नादी लागायचं नाही, माझ्या पुढे जायचं नाही, माझ्या मागे जायचं नाही. मी गाडीवर लिहून बारा वर्ष फिरलो. म्हटलं तुम्ही पण आहात, तुम्ही बिनधास्त चक्रमपणा करा तुमचा जो आहे तो. आणि त्याच्यामध्ये म्हटलं समोरच्यांचं ऐकून घेऊ नका. तिथे संघर्ष जो तुमच्या जीवनाची परत कहाणी आहे तोच तिथे करायचा आहे. फक्त एरवी तो एका मोठ्या कॅनव्हासवर करता तुम्ही. एस टी कामगारांचं लाखो कामगार, इतर पण तुम्ही जे लढे दिलेत सगळे, त्याच्यामध्ये हजारो लाखो लोकांचा इन्व्हॉल्वमेंट आहे. इथे केवळ पंधरा सतरा अठरा असे काहीतरी लोक असतील. तर तुम्हाला जो माणूस अठरा लाख लोकांना घेऊन सत्तेमध्ये बसलेल्या अठरा लोकांशी लढला आहे, त्याला यांना झगडणं, त्यांच्याशी संघर्ष करणं, निर्णय मुद्द्यांवर मुद्देसूद युक्तिवाद जो तुमचं वैशिष्ट्य आहे. अरे गुणरत्न सदावर्तेचा द्वेष करणारे महाराष्ट्रामध्ये लोक त्यांच्यावर प्रेम करणाऱ्यापेक्षा जास्त आहेत. तुम्हाला मी सांगू, हा गुणरत्न सदावर्ते ना, हा मी ते त्यांना पण बोललो की आत्तापर्यंत बिग बॉसच्या इतिहासात कधी झालं नाही एवढं ट्रोलिंग तुम्हाला पाहिल्याबरोबर होणार. याचं कारण असं आहे की मराठा समाजाच्या आरक्षणाला स्टे घेणारे तुम्ही आहात. अख्खा मराठा समाज तुमच्या विरुद्धात आहे. सगळी मराठा समाजातली मुलं तुमच्यावर तुटून पडणार लाखोनी. म्हणजे बिग बॉसवाले हैराण होतील, अरे बाप रे काय चालला का, एवढं ट्रोलिंग होतं या माणसाला. त्याच्यामध्ये म्हटलं मला माहिती होतं की यावेळेला तिथे गाढव असणार आहे, तर म्हटलं ते गाढव जे आहे त्याच्याशी पण तुमची तुलना केली जाणार. ते म्हणजे गाढव आहे तिथे. <coughs> म्हटलं हो. याचं कारण म्हटलं ती प्रेरणा बिग बॉसनी तुमच्यापासून घेतली, माझ्यापासून. अहो म्हटलं तुम्ही गाढवं पाळताना. हो, म्हणून एक गाढव पण असणार आहे त्याच्यामध्ये. लोक म्हणतील की ते गाढव जास्त चांगला अभिनय करतात, त्याला ठेवा आणि याला काढा, हे परत येणार आहे. हो मग कशाला मी बदनाम व्हायला जाऊ तिथे. काही नाही म्हटलं, काही वेळेला बदनामी है तो क्या हुआ, नाम तो हुआ.
तसं आहे म्हटलं, बिग बॉसचा खेळ आहे असं की बदनाम हुए तो क्या हुआ, नाम तो हुआ. असं म भूमिका घेतली ना तर मग ते ट्रोलिंग बिलिंगचं काय वाटत नाही, तुम्ही बिंदास जा आणि तिथे मुक्त मनसोक्तपणे मनाला येईल ते बोला, कुणाचं ऐकून घेऊ नका, कुणी काही आडवा गेला की त्याला आडवा करा. तर ते म्हणाले नक्की ना? म्हटलं वहिनी काय म्हणतात? नाही म्हणे, ती पण म्हणते जा, एक चांगली संधी आहे. म्हटलं संधी नाही, आव्हान आहे. बरं म्हणाले. आणि काल तुम्ही पाहिलं की आणखीन काही टीप दिल्या पण ते आता ऑफ the record असतात, त्यामुळे त्या मी सांग बरोबर नाही, तुम्ही पण मान्य करा. तर ते गेले आणि काल त्यांच्या पद्धतीने ते आले की नाही बघा, त्यांचं एक स्वतःचं जीवन, त्यांचा अभिनय, बॉडी लँग्वेज, आविर्भाव, हावभाव, चेहऱ्याची फेशियल एक्सप्रेशन, डायलॉगबाजी, त्याच्या सकट ते आले. आणि ते जे करत होते ना ते आणि माझ्याच घरामध्ये मी ज्यांच्याबरोबर बघितलं ते लोक म्हणाले की हा नाटक करतोय का? म्हटलं नाही, हे नाटक त्याचं चोवीस तास असतं. म्हटलं तो असाच आहे, तो असंच वागतो, असंच करतो, त्याच्यामध्ये तो काही खोटं वागत नाही. आणि गुणरत्न सदावर्तेंचं एक वैशिष्ट्य सांगतो की ते सूरजमध्ये आहे. मग तुम्ही म्हणाल का हा सूरज होणार का त्यांचा? अजिबात नाही, अजिबात नाही. याचं कारण व्होटिंगमध्ये गुणरत्न सदावर्तेच्या बाजूने एस टी कामगार व्होट करतील समजा, काही प्रमाणात करतील, त्याच्यामध्ये दोन गट असतात, हे असतात, आणखीन काही समाज घटक आहेत की जे त्याच्या बाजूने उभे राहतील काही वेगळ्या कारणाने, जे कारण मी असं सांगणं बरोबर नाही. म्हणजे असं मग त्याच्यामध्ये जातीवाचक मी काही संदर्भ आणलात मग तुम्ही रागावाल माझ्यावर, म्हणून मी ते देत नाही. पण एक वर्ग करील त्यांना समर्थन, पण विरोध खूप होणार, त्यांच्या विरोधातली मतं खूप असणार. आणि क्रमवारीमध्ये त्यांचा एक आठवड्यानंतरचा क्रम कुठे असेल असं मी बघतो, असं जर तुम्ही विचाराल तर सांगू की गुणरत्न सदावर्ते हे जसं मला वाटतंय खेळतील किंवा जसं त्यांना वाटतंय खेळावं हे जे मला कळलेलं आहे त्यानुसार मॅक्झिमम मॅक्झिमम एक किंवा दोन आठवडे बिग बॉस हिंदीमध्ये राहतील. साधारण मला तर आश्चर्य वाटणार नाही तर पहिल्याच फटक्याला जो उमेदवार बाद होईल हे गुणरत्न सदावर्ते असतील. आणखीन त्यांच्यापेक्षा नालायक कोणी आला किंवा आणखीन काहीतरी कोणीतरी एकदमच काही कामच करत नाही, काय बोलतच नाही, काही संघर्षच नाही. निकीला कसं आहे, निकीचा तो फिमेल निकी होती ना, हा मेल निकी आहे एका प्रकारे, आणि तो सूरज पण आहे. त्याच्यामध्ये बघा गुणरत्न सदावर्तेमध्ये सूरजची कहाणी पण आहे, त्याचं जीवन सूरजसारखंच कादंबरी आहे, पण त्या पद्धतीने ते हायलाईट नाही झालेलं. आणि सूरज पोरगा आहे ना, मुलगा या कॅटेगरीत आहे, आणि हा कॉन्ट्रोवर्शियल ऑलरेडी आहे आणि मोठा आहे माणूस तो, आणि वकील आहे, डेंटल डेंटिस्ट आहे, हे आहे, त्याची लाखो लोक फॉलोअर्स ऑलरेडी कामगार संघटनेत आहेत. आणि वकील म्हणून तर त्याने महाराष्ट्रातली जेवढी सामाजिक विधेयकं आहेत ती सगळी अडवणारा तो आणि त्याची बायको आहे, आणि अडवतात, सुप्रीम कोर्टात अडवतात.
वर्षानुवर्ष अडकवली आहेत. आत्तापर्यंत जी जी विधेयकं सरकारची अडकली ती अडकवणारा वकील जर कोणी असेल आणि जनहित याचिका करणार ना, हायकोर्ट आणि सुप्रीम कोर्ट त्यांची दखल घेतात. समाजविरुद्ध जातो हे कबूल आहे मला. समाजामध्ये नफरत आहे, खरं म्हणजे त्यांना झेड सिक्युरिटी द्यायला पाहिजे, इतकी नफरत आहे त्यांच्याविषयी मराठा समाजामध्ये, अन्य पण काही घटकांमध्ये आहे, ती आता प्रगट होताना दिसेल तुम्हाला. पण सदावर्तेंचा प्रवास हा आठ पंधरा दिवसाचाच आहे असं मला वाटतं. त्यापुढे गेले तर तो एक प्रकारे त्यांच्यामधल्या सूरजचा चमत्कार असेल आणि जातील पुढे, पण अन्यथा एक किंवा दोन आठवड्यात त्यांचा प्रवास संपेल. ते बाहेर आल्यानंतर त्यांची मुलाखत सगळेच घेतील, पण माझ्याकडली मुलाखत और असेल एवढंच. धन्यवाद.
खळबळजनक गौप्यस्फोट म्हणजेच यूट्यूब चॅनल अनिल थत्ते गगनभेदी. खळबळजनक गौप्यस्फोट म्हणजेच यूट्यूब चॅनल अनिल थत्ते गगनभेदी.